नमस्कार, आपण पाहत आहात MAHARSHI Digital News. तर आज आपण आलेलो आहोत वेळापूर या ठिकाणी आणि कार्यकर्त्यांची मतं आपण जाणून घेणार आहोत. माढा लोकसभा संदर्भात त्यांचे विचार काय आहेत, ते कुठल्या कोणत्या दृष्टिकोनातून ते पाहतात. तर आपल्यासोबत आहेत या ठिकाणी वेळापूरचे सामाजिक कार्यकर्ते. सर, आपलं नाव काय
विजय बनसोडे.
आणि आपलं?
उमेश वाघमारे.
कालिदास सावंत.
माढा लोकसभेकडे निवडणुकीकडे आपण कशा पाहता?
आता खरं तर माढा लोकसभा निवडणूक गेल्या पंचवार्षिकमध्ये झालेलीच होते आणि ह्या 5 वर्षात आपले खासदार आम्ही पाहिलेच नाहीत असा एक विषय झालेला आहे. ते इथे येतात पण रात्रीत XYZ त्यांच्या कार्यकर्ता असेल, इथला राजकीय व्यक्ती असेल, त्यांच्या घरी येऊन गेलेलं समजत नाही आम्हाला. आणि कामाचा तर विषय फक्त पेपरमध्येच आम्ही पाहतोय की एवढा निधी आणला, तेवढा निधी आणला, पण निधी कुठं वापरला? वेळापूर पंचक्रोशीत कुठलाही निधी वापरला गेलेला नाही असं निदर्शनात येतंय, कारण कामच कुठं दिसलं नाही.
विद्यमान खासदार तर म्हणतायत की मी टॉप 10 खासदारामध्ये देशामध्ये आहे.
नाही नाही, त्यांचा विषय बरं का, टॉप 10 खासदारमध्ये जर विषय असेल, पण खरं तर सांगतो टॉप 10मध्ये खालून का वरून टॉप 10मधला विषय आहे. कारण टॉप 10मधला विषय कसा असतो, खरंच ह्या ज्या त्या खासदारकीच्या मतदारसंघात चांगल्या पद्धतीने कामं केल्याशिवाय टॉप 10मध्ये जात नाही. अहो, या अख्ख्या माढा मतदारसंघात कुठलं टॉप 10मधलं काम झालं आहे हे तर त्यांनी दाखवून द्यावं. म्हणून म्हणतोय खालून का वरून.
धैर्यशील मोहिते पाटील हे देखील इच्छा व्यक्त करताना दिसत आहेत लोकसभा उभं राहण्यासाठी, तर त्यांच्याकडे आपण कसं पाहता?
मोहिते पाटलाचे राजकारण हे परंपरागत राजकारण आहे. त्यांनी पूर्वीपासूनच शंकरराव मोहिते पाटलापासून माळशिरस तालुका हे नंदनवन केलेलाच आहे, विजयदादाच्या माध्यमातून असून, त्यांच्या वडिलांच्या माध्यमातून असून, आणि त्यांचा वारसा धैर्यशील मोहिते पाटलाच्या माध्यमातून जर चांगले माढा मतदारसंघात काम करत असतील तर आनंदाचा विषय आहे.
मग धैर्यशील मोहिते पाटील जर उभा राहिले तर आपण तालुकावासी म्हणून सहकार्य करणार आहात का? अजून काय बाकी विचार आहे?
नाही नाही, त्यांना माढा मतदारसंघातला प्रत्येक व्यक्ती हा त्यांना जाब विचारणंच आहे. आम्हाला ही कामं झाली पाहिजे, ते इथलं रखडलेलं काम आहे, अमकी अमकी काम आहे. ते आता सध्याला रेल्वेचा प्रश्न मोठा आहे, रेल्वेचा प्रश्न मोठा आहे आता सध्याला. ह्या आपल्या निंबाळकर साहेबांनी, खासदारनी रेल्वे ह्या 5 वर्षात आणतो. पंढरपूर ते फलटण 100 किलोमीटरचा एवढाच मार्ग आहे, ह्याला 5 वर्षे घालवली, सर्वे झाला, अद्यापर्यंत नावासाठी फक्त पेपरबाजी, 5 वर्षे पेपरबाजी झाली, पण कुठलाही रेल्वेचा विषय अद्यापर्यंत ह्या फलटण ते पंढरपूर झालेला नाही. आणि मला माझं वैयक्तिक असं म्हणणं आहे, खासदार तर वाघासारखा आहे, खरं बाबा, खासदार तर वाघासारखा आहे, मिश्या बिश्या जाडजूड आहेत, वाघासारखा दिसतो, पण संसदेत वाघासारखी डरकाळी फोडतच नाही. म्याव म्हणून बसलेला खासदार काय कामाचा, असं माझ्यासारख्या माणसाला वाटतं.
तर एकीकडे भाजपमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर हे इच्छुक आहेत आणि दुसरीकडे धैर्यशील मोहिते पाटील हे देखील इच्छुक आहेत. तर या दोघाकडे आपण म्हणजे कोणता उमेदवार सरस ठरेल माढा लोकसभा मतदारसंघासाठी? जनतेचे प्रश्न कुठला उमेदवार सोडवेल असं तुम्हाला वाटतं?
नाही, भैयासाहेबाच्या माध्यमातूनच जनतेचे प्रश्न सर्वसामान्य सोडवले जातील. आता बघितलं का आपण चार वर्ष होऊन गेले, निंबाळकर साहेबांनी काय केलं आपल्याला? काहीच नाही केलं. पण धैर्यशील मोहिते पाटील आपले भैयासाहेब प्रॉपर नेतृत्व आहे, आपण काम त्यांच्याकडूनच करून घेतो. आतापर्यंत बी पदा असो नसो कामं आपली केलीच जातील आणि याच्यापेक्षा पण चांगली कामं यापुढे होतील.
माढा लोकसभेचे कोण आहेत खासदार?
मला काय माहीत नाही हो, इकडं कधी येतच नाही ते.
आणि सध्या लोकसभेचे निवडणुकीचे वातावरण सध्या सुरू आहे आणि या ठिकाणी निवडणुकांचा मोसम सध्या चालू आहे, तर तुम्हाला खासदार माहीत नाहीत का?
खासदार नाही ते काय.
बरं, धैर्यशील मोहिते पाटील सध्या यंदा इच्छुक आहेत माढा लोकसभेसाठी, त्यांना तर ओळखता का तुम्ही?
भैयासाहेबाला ओळखतोय.
कसे करतील ते काम?
हे एकच नंबर.